संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारे वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणातील सगळ्यात मोठी अपडेट समोर आली आहे. वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले, तेही पहाटे. दोघेही खेडगावामध्ये लपून बसले होते, मात्र या प्रकरणातनं सुटका होणार नाही हे लक्षात येताच दोघेही पोलिसांच्या स्वाधीन झालेत. तर वैष्णवीच्या आत्महत्येनंतर सात दिवस सासरा आणि दीर हे फरार होते. यापूर्वी वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि राजेंद्र हगवणेचा भाऊ संजय हगवणे यांना पोलिसांनी अटक केलेली होती. आता आज सकाळी सासरा आणि दीर पोलिसांसमोर हजर झालेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता सगळं कुटुंब हे गजाआड झाले. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी बावधन पोलीस ठाण्याच्या बाहेरून आहेत सूरज कसबे. सूरज, मुळातच या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्मसमर्पण केलं असं सांगितलं जातंय, एवढ्या पहाटे आत्मसमर्पण खरंच करण्यात आलेलं आहे की ही अटकच आहे, पोलिसांनी शोधून काढले, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, सोळा तारखेला ही दुर्दैवी घटना घडली होती. त्यानंतर आतापर्यंत वैष्णवीचे जे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे दोघे फरार होते. पोलिसांनी जी माहिती दिली त्यानुसार या दोघांना आम्ही स्वारगेट परिसरातून ताब्यात घेतलं. मात्र NDTV मराठीला जी सूत्रांनी, खात्रीदायक सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार हे पहाटेच्या सुमारासच बावधन पोलिसांना त्यांनी आत्मसमर्पण केल्याची माहिती मिळते. आज या दोघांची मेडिकल होईल, त्यानंतर जिल्हा न्यायालयामध्ये या दोघांना हजर देखील करण्यात येणार. तत्पूर्वी काही सीसीटीव्ही देखील समोर आहेत, त्यामध्ये घटनेच्या नंतर हे सासरा आणि दीर एका हॉटेलमध्ये मटणाच्या पार्टीवरती ताव सुद्धा मारताना दिसत आहे. निर्लज्जपणाचा कळस मारावा लागेल अशी दुर्दैवी घटना होऊन सुद्धा हे पोलिसांच्या हाती सुद्धा लागत नव्हते. आणि आता माहिती मिळते की ते पोलिसांना शरीर अनेक पथके देखील या आरोपींच्या शोधासाठी रवाना केल्या. मात्र हे पोलिसांचं अपयश म्हणायचं का असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये हे फिरताना सुद्धा दिसून आले. त्यामुळे एकूणच काय तर पोलिसांनी खरंच या दोघांचा शोध घेण्यासाठी तपास केला का हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं. मात्र यापूर्वी या Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि ननद करिश्मा हगवणे यांना अटक केली होती. त्यांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी देखील जिल्हा न्यायालयाने सुनावलं. मात्र आज या सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना सुद्धा जिल्हा न्यायालयामध्ये हजर करणार आणि या दोघांची पोलीस कोठडी मागण्याची शक्यता देखील आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.